गेल्या काही दिवसात इलेक्टोरल बॉन्ड अर्थात निवडणूक रोख्यांवरून जोरदार गदारोळ सुरू आहे. त्यामुळे या रोख्यांमधून कोणत्या पक्षाला नेमका किती निधी मिळाला याबाबत लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. महत्त्वाचं म्हणजे कोर्टाच्या आदेशानंतर जाहीर झालेले हे सर्व आकडे सर्वसामान्यांचे डोळे दिपवून टाकणार आहेत. याचा आढावा घेणारा हा Special Report पाहूया.
निवडणूक रोख्यातून राजकीय पक्षांवर धनवर्षाव, सर्वाधिक कमाई भाजपची. केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक रोख्यांसंदर्भात नवी माहिती जाहीर केली आहे. कोणत्या पक्षाला किती पैसे निवडणूक रोख्यातून मिळाले याची माहिती निवडणूक आयोगाने आज जाहीर केली आहे. यात अपेक्षेप्रमाणे सर्वाधिक धनवर्षाव भाजपवर झाल्याचं दिसतंय, तर दुसऱ्या स्थानी तृणमूल काँग्रेस आहे. भाजप सहा हजार नऊशे शहाऐंशी पूर्णांक पाच कोटी, तृणमूल काँग्रेस एक हजार तीनशे सत्याऐंशी कोटी, काँग्रेस एक हजार तीनशे चौतीस पूर्णांक पस्तीस कोटी, डी एम के सहाशे छप्पन्न पूर्णांक पाच कोटी, बिजू जनता दल नऊशे चव्वेचाळीस पूर्णांक पाच कोटी, वाय एस आर काँग्रेस चारशे बेचाळीस पूर्णांक दोन कोटी, तेलुगू देसम एकशे एक्क्याऐंशी पूर्णांक पस्तीस कोटी, बी आर एस एक हजार तीनशे बावीस कोटी, समाजवादी पार्टी चौदा पूर्णांक शून्य पाच कोटी, अकाली दल सात पूर्णांक सव्वीस कोटी, ए I D M K सहा पूर्णांक शून्य पाच कोटी, नॅशनल कॉन्फरन्स पन्नास लाख. निवडणूक रोख्यातून एवढा निधी या राजकीय पक्षांना उपलब्ध झालाय. सुप्रीम कोर्टाने निवडणूक रोखे योजना बेकायदेशीर ठरवली. त्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि स्टेट बँकेला या संदर्भातली माहिती जाहीर करण्याचे आदेश होते. मात्र जाहीर झालेल्या माहितीनंतर सुप्रीम कोर्टाने पुन्हा फटकारलं. कोणत्या पक्षाला किती माहिती मिळाली याची माहिती सादर का केली नाही असा सवाल सुप्रीम कोर्टाने विचारला होता.
जो नरेंद्र मोदी जी ने इलेक्टोरल बॉन्ड का कॉन्सेप्ट रखा है, वो दुनिया का सबसे बड़ा एक्सटॉर्शन रैकेट है. मैं फिर से कह देता हूं, दुनिया का सबसे बड़ा नेशनल लेवल का एक्सटॉर्शन रैकेट है.
जर भ्रष्टाचार झाला असेल तर यार देशाला उत्तर दिलं पाहिजे आणि त्याचा एक व्हाईट पेपर केंद्र सरकारने काढला पाहिजे की इलेक्टोरल बॉन्ड्सचं नक्की काय झालं, कोणी ते विकत घेतले, कुणाला कुठले कॉन्ट्रॅक्ट्स मिळाले आणि कुठल्या पक्षाला Electoral Bonds मिळाले, ह्याचा पूर्णपणे एक श्वेतपत्रिका केंद्र सरकारने अर्जंटली काढली पाहिजे.
सगळ्यांना मिळून जे बॉन्ड्सचे पैसे मिळाले त्यातले तीस टक्के पैसे भाजपला मिळाले आणि सत्तर टक्के पैसे इतर सगळ्या पब्लिक पार्टींना मिळून मिळालेले आहेत आणि त्याच्यामध्ये काँग्रेसला मिळाले आहेत. आता माझा सवाल आहे की राहुल गांधी काँग्रेसला मिळालेले पैसे परत करणार आहेत का? काँग्रेसमध्ये ही पद्धत होती की समजा अकराशे रुपये मिळाले तर शंभर रुपये पार्टीला द्यायचे आणि हजार रुपये खिशात टाकायचे, कारण अकाउंटच नव्हता. आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य त्यांना, कारण त्यांना संपूर्ण निवडणुका पुन्हा काळ्या पैशाकडे न्यायच्या.
मात्र देणगीदारांची गोपनीयता राखणंही महत्त्वाचं आहे, असं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी म्हटलंय. एकूणच निवडणूक रोखे योजना बेकायदेशीर ठरवल्यानंतर विविध राजकीय पक्षांची डोकेदुखी वाढली आहे. पैशांचा गैरवापर थांबवणं, राजकीय पक्षांना देणग्या देताना पारदर्शकता आणणं हा निवडणूक रोखे योजनेचा उद्देश होता. मात्र विविध कंपन्यांवर यंत्रणांमार्फत दबाव आणून देणग्या उकळल्या गेल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला आहे. यंत्रणांच्या कारवायांची उदाहरणं पाहिली तर त्यात तथ्य असल्याचंही जाणवतं. मग या आरोपात तथ्य असेल तर तृणमूल सारख्या एका प्रादेशिक राजकीय पक्षाला मिळालेल्या हजारो कोटींच्या देणग्याही भुवया उंचावणाऱ्या आहेत, यात शंकाच नाही. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.